जय छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
इंस्टाग्रामवरील स्टोरी दुसऱ्याला शेअर केल्याचा जाब विचारणाऱ्या तरुणाला 10 ते 15 जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी शनिवारी घडली आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्याच्या पिंपळगाव बसवंतमध्ये तणावाचे वातावरण असून हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढलाय. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केल्याच्या रागातून एका तरुणाला मारहाण करण्यात आली आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे. या मारहाणीच्या विरोधात पिंपळगावात हिंदुत्ववादी संघटनांचा पोलीस स्थानकावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संख्येने हिंदू बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. त्यामुळे तणावाचे वातावरण पसरले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्ताने आर्यन बेगानिया यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख याने दुसऱ्याला शेअर केली होती. त्यावरून वाद होऊन मिजान शाह, कायम शाह, आवेश शाह, सोनू फईम शेख आणि त्यांचे सोबत असलेल्या 10 ते 15 जणांनी आर्यनला बेदम मारहाण केली. ही घटना घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता. नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या धरला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले आणि सकल हिंदू बांधवांनी दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी रविवारी पिंपळगाव येथील निफाड फाटा येथून हजारांच्या संख्येने मोर्चा काढला. सदर मोर्चा निफाड फाटा मार्गे मेन रोड व पुढे पिंपळगाव पोलीस स्टेशन अशा स्वरूपात काढण्यात आला. निषेध मोर्चामध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निषेध मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले. तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदवण्यात निरंकारी केली. याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदविला. एक तासापेक्षा या आंदोलन केल्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच सदर आरोपी तडीपार करण्यात यावे ही देखील मागणी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.